मी अनिल जांभळे, आपण पाहतात MARATHI TAK YouTube channel. काल सोमवारी महाराष्ट्रासह संपूर्ण देशभरात जे काही 2022 पासून ते 2024 पर्यंतचे प्रलंबित पीक विमे होते ते काल काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत. परंतु अजून बहुतांश शेतकऱ्यांना विम्याची रक्कम ही मिळालेली नाही. त्यामध्ये चारही ट्रिगरचा समावेश होतो. तर लोकांच्या भरपूर कमेंट आल्या की आता इतकंच आहे का, पुढे विमा मिळणार आहे का नाही, त्याबद्दलचा हा व्हिडिओ असणार आहे. व्हिडिओ महत्त्वाचा आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी तुम्ही या व्हिडिओवर नवीन असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशा प्रकारच्या माहितीसाठी तुम्हाला कुठेही जावं लागणार नाही. तर मित्रांनो, केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी मागच्या 4 दिवसापासून सपाटा लावला होता, मीडियानं सपाटा लावला होता, महाराष्ट्र शासन व इतर राज्यातील शासनाने सपाटा लावला होता की सोमवारी पूर्ण पीक विम्याची रक्कम सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तसे त्यांनी पीक विमा कंपन्यांना देखील आदेश दिले होते, त्यांची जी काही तपासणी आहे, त्यांची काही जी पूर्ण प्रोसेस आहे ते कंप्लीट करा आणि सोमवारी दुपारी 12 वाजल्याच्या नंतर सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा होण्याची सगळी प्रोसेस पूर्ण करण्याची आदेश हा दिलेला होता. परंतु शासनाचं काम असतं थांबाथांबी थांबाथांबी ही चालतच राहते. ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेला नाही त्यांनी मला कमेंट बॉक्समध्ये भरपूर कमेंट केल्या की आमचं झिरो दाखवत आहे, आम्हाला काहीच दाखवत नाही, तर आमचा विमा येणार का? तर मित्रांनो, घाबरायचं कारण नाहीये. संपूर्ण देशभरात 11,500 कोटी रुपये इतका पीक विमा वाटप करायचा शिल्लक राहिलेला होता. 2022 पासून 2024 पर्यंतचा हा आकडा आहे. त्यापैकी फक्त 3,900 कोटी रुपये इतकाच पीक विमा काल वितरित करण्यात आलेला आहे. हे जो आकडा आहे तो संपूर्ण देशभराचा आकडा आहे. त्याच्यानंतर 7,500 कोटी आणखी शिल्लक आहेत, म्हणजे फक्त वाटप झालेलं आहे. जवळपास 30 ते 35% इतकंच वाटप काल झालेलं आहे. पीक विमा कंपन्या कधीच रिस्पॉन्स देत नाहीत. वाटप करण्याच्या वेळेस पीक विमा कंपनी रिस्पॉन्स देत नाही. ही सर्व शेतकऱ्यांना याबद्दलची शेतकऱ्यांना प्रत्येक गोष्टीची जाणीव आहे की पीक विमा कंपनी पैसे वाटप करत असताना हातवर करत असते, कारण शोधत असते. त्यामुळे घाबरून जायचं कारण नाही. तुम्ही फक्त पीक विमा पोर्टलवरून, प्रधानमंत्री फसल विमा योजना या पोर्टलवरती जाऊन ज्या जिल्ह्यामध्ये तुमचं जे ट्रिगर मंजूर झालेलं आहे तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता की आपला क्लेम कॅल्क्युलेट झालेला आहे का नाही ते.
क्लेम भविष्यामध्ये आणखी क्लेम कॅल्क्युलेट होतील. पीक विमा कंपनीने देखील अजून प्रोसेस पूर्ण केलेली नाही, त्यामुळे घाबरायची काही कारण नाही. त्यामुळे येणारी जी रक्कम आहे, शिवराज सिंग चौहान यांनी काल 3900 कोटी रुपये वितरित केल्यानंतर सांगितलेलं आहे की अजून 8 ते 10 दिवसामध्ये बाकीची जी रक्कम आहे ती सर्व पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित करण्यात येणार आहे. तुम्ही स्टेटस चेक करू शकता. स्टेटस कसा चेक करायचा यावरती व्हिडिओ मी बनवलेला आहे, तुम्ही जाऊन तो पाहू शकता. मित्रांनो, महाराष्ट्राचा जर विचार करायचा गेला तर जवळपास आपल्याला 1200 कोटीच्या दरम्यान पीक विमा नुकसान भरपाई वेगवेगळ्या ट्रेगरमधून मंजूर आहे, परंतु आपल्याला फक्त 506 कोटी रुपये वितरित करण्यात आलेले आहेत. जवळपास 60% रक्कम अजून बाकी आहे, त्यामुळे घाबरायचं काही कारण नाही. आता माझा धाराशिव जिल्हा आहे, धाराशिव जिल्ह्यामध्ये काढणी पश्चातचं देखील ट्रिगर आम्हाला मंजूर करण्यात आले आहे, परंतु प्रधानमंत्री फसल बीमा योजनेच्या पोर्टलवरती अजून त्याचं काहीच स्टेटस दाखवत नाही, झिरो पण दाखवत नाही, त्या ट्रिगरबद्दल काहीच माहिती दाखवत नाही. आम्हाला आतापर्यंत फक्त 2024चा रब्बी हंगामाचा पीक विमा मंजूर करण्यात आला होता, तोही किरकोळ, आणि काल तो आमच्या धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम जी खात्यामध्ये डीबीटीच्या प्रणालीद्वारे ही आमच्या खात्यामध्ये जमा झालेली आहे. तुम्ही तुमचा कोणता जिल्हा आहे बघा आणि प्रत्येक जिल्ह्याला वेगवेगळं ट्रिगर हे मंजूर करण्यात आलेलं आहे. त्यानुसार तुम्ही तिथे चेक करा पोर्टलवरती की तुमचं जे ट्रिगर आहे त्या ट्रिगरमध्ये तुमचं क्लेम कॅल्क्युलेटेड दाखवत आहे का नाही. आता आम्हाला जो पीक विमा मिळालेला आहे तो 5/8/2025 म्हणजे 5 ऑगस्ट 2025 रोजी अपडेट करण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे बघा 5 सन 5 हे 5 10 दिवसापूर्वीच आमचं जे पोर्टलला अपडेट झालेलं होतं आणि 10 दिवसानंतर आम्हाला पीक विमा मिळाला होता. त्यामुळे शेतकऱ्यांनी काळजी करायची गरज नाही. येत्या 8-10 दिवसामध्ये जी रक्कम राहिलेली आहे ती रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे असं महाराष्ट्र शासनानं देखील सांगितलेलं आहे, महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागाने देखील सांगितलेलं आहे. मित्रांनो, पीक विम्यासंदर्भात कोणतीही जर अपडेट आली तर त्यावेळेस पहिल्या व्हिडिओ आपल्या व्हिडिओवर तुम्हाला पहिला व्हिडिओ आमच्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे यूट्यूबला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, कारण प्रत्येक पहिला व्हिडिओ तुम्हाला सुरुवातीला दिसणार आहे. मित्रांनो, परत भेटू एक उपयुक्त व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत जय.